नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया अक्षय तृतीयेला महिलांनी काय घरात सेवा करावी, काय नाही करावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातल्या कुलस्त्रीने काय उपाय आणि काय सेवा करायची, कारण ह्या दिवशी केलेले उपाय, ह्या दिवशी केलेली सेवा, ह्या दिवशी केलेले दान कधीही संपुष्टात येतं नाही. हे आयुष्यभर आपल्यासोबत असं, म्हणजेच ज्याला क्षय नाहीये असे असे म्हणता येईल. तर आता ह्या दिवशी काय सेवा करायची आहे आणि काय उपाय करायचे आहेत यांच्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर दिवसाची सुरुवात आपल्या सूर्यदेवांना अर्घ्य देऊन करायची आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि ते सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देताना जे खालचं पाणी आहे, जे आपण अर्घ्य देताना तांब्यांमध्ये खाली थोडेसे शिल्लक पाणी राहतं, ते पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे. तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला हे पाणी घालावे. त्याच्यानंतर येतं ती घरातली साफसफाई. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून घरातली साफसफाई करायची आहे. मुख्य दरवाजा असो, आपला उंबरा असो, तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपली फरशी आहे ती देखील आपल्याला गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू हे टाकून आपल्याला आपली फरशी स्वच्छ करायची आहे. तुमच्या घरात जर शक्य असेल तर तुम्ही ह्या दिवशी आंब्याची डहाळे किंवा अशोकाची पाने पानेही पण एक आपण आपलं जो मुख्य दरवाजा आहे त्याला आपण तोरण लावू शकतो. तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मी घरात केव्हा प्रवेश करते? तर तिच्या घरातली जेव्हा नकारात्मकता दरिद्री जाते तेव्हाच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. ज्या घरात अलक्ष्मी आहे तेथे माता लक्ष्मी कधी प्रवेश करत नाही. आणि जे काही आपण उपाय करणार आहोत, अर्थात ती आपल्या घरातली अलक्ष्मी जाऊन या दिवशी येणारी लक्ष्मी ही आपल्याकडे चिरकाल टिकावी, सातत्य राहावं म्हणून ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर येतं ते उम उंबऱ्याला हळदीचे लेपन. सगळ्या सेवेंमध्ये प्रभावी उपाय तर सुरुवात यानेच होते की तुम्हाला तुमच्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळीने तुम्हाला लक्ष्मीचे पावलं किंवा गोपद्म काढायचं आहे. जे तिथे शक्य असेल एक तर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि अर्थात दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला सोडून कुठल्याही दिशेला असावं. त्याचबरोबर मुख्य दरवाजा आहे तिथे देखील तुम्हाला सात्विक काढायचं आहे. आता हे झाल्यावर सुरुवात होते ती पितरांच्या सेवेने. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सेवा ही तेवढीच महत्त्वाची मानली जाते. आपल्याला पितरांची सेवा करायची आहे आणि सुरुवात पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ अष्टकम याने करायची आहे. तुम्हाला अगदी गुगलवर किंवा नित्यसेवेमध्ये पितृ पितृस्तुती स्तोत्र मिळून जाईल. कुठलीही सेवा करण्याच्या आधी पितरांची सेवा करायची असे, नंतर आपल्याला देवी देवतांची सेवा करायची असते. मला चॅनलवर टाकता आलं तर मी नक्की टाकेल, पण दोन्ही दिवसांपूर्वी मी पितृस्तुती हा व्हिडिओ टाकलेला आहे, जरूर ऐका. अक्षय तृतीयेच्या दिवशी भले तुम्ही अमावस्येला देव धुतले असतील, म्हणजे पंचामृताने त्यांना आंघोळ घातली असेल, तरीसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुमचे घरातले जे काही देव असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, ते तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. मूर्ती असेल तर तुमच्या घरात जी कुठली पावडर असेल किंवा तुमच्या पंचामृताने सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही देव स्वच्छ करू शकता आणि छानपैकी देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यावरच बाकीच्या कामाला सुरुवात करायची. ह्या दिवशी केलेलं फळ, केलेली सेवा, केलेलं कुठलं पण कधीच वाया जात नाही. ते अक्षय पुण्य आपल्याला मिळतं, नाहीतर चिरकाल टिकत टिकत असतं. म्हणून ह्या दिवशी गुरूंची तर सेवा करायची आहे, बाकी देवतांची पण आपल्याला सेवा करायची. पण गुरूंची सेवा आपल्याला माहिती आहे, गुरुचरित्र ग्रंथात ते सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो. म्हणजेच गुरूंची सेवा इतकी प्रभावी आहे. आणि खरं तर आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे मूळ आहे. महाराज नेहमी म्हणायचे की जसं सगळ्या नद्यांचे पाणी समुद्राला मिळतं, तसंच कुठल्याही देवाची तुम्ही सेवा केली तरी ती माझ्यापर्यंत येतेच. तर या पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरातलं देव तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि अर्थात देवपूजा झाल्यानंतरच बाकीचे काम करायचे आहे. आता ज्या काही सेवा सांगणार आहे या अर्थात दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, पण जे काही महत्त्वाची कामे आहे ती तुम्हाला सकाळीच करायची आहे. या दिवशी आपल्याला आपलं अक्षय कुबेर प्राप्त मिळावं किंवा अक्षय लक्ष्मी आपल्या घरात राहावी याच्यासाठी आपल्याला एक कुबेराची पोटली देखील करायची आहे. त्यानंतर आपलं किचन ओटा जिथे धनधान्य आहे, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास आहे, तिथे देखील आपल्याला स्वास्तिक काढायचा आहे आणि आपल्या किचन ओट्याची आणि आपला जो गॅस आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे, कारण तिथे साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. हे सगळं झाल्यावर येथे ती सेवा म्हणजे या दिवशी आपल्याला पितरांची तर सेवा आपण करणारच आहोत, त्याच्यासाठी आपल्याला का करा त्याच्यासाठी आपल्याला करा आणि केळी याच याचं देखील पूजन करायचं असतं. त्यांच्याबद्दल संदर्भात सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे, आवर्जून जाऊन तुम्ही बघू शकता. या दिवशी तुम्ही जी काही वस्तू खरेदी करणार आहात त्याची पूजा करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला कुकुमार्चन करायचं आहे. त्याच त्यांच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकमचा तुम्हाला जास्तीत जास्त पाठ तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरात जर कुबेर यंत्र असेल तर त्याच्यावर देखील तुम्हाला सेवा करायची आहे. आता या सगळ्या सेवा आपण सविस्तर बघूया. पण फक्त ह्या दिवशी केलेली सेवा कधी संपुष्टीत जात नाही. ह्या दिवशी केलेली गुरूंची सेवा असो, माता लक्ष्मीची असो किंवा पितरांची असो, ती कधी संपत नाही. म्हणून आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा सेवा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जसं भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलं होतं की या दिवशी तुम्ही अगदी तीळ एवढं दान जरी केलं तरी ती तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही कुठलीही उपासना केली तरी ते अक्षय काळ तुमच्यासोबत राहणार आहे. म्हणून या दिवशी सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची सेवा करायची असते, आपल्याला पितरांची सेवा करायची असते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले ते आवर्जून करा. पण आता सेवा ही तेवढी महत्त्वाची आहे. जसं की कुकुमार्चन तुम्हाला करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकामच पठण तुम्हाला करायचं आहे. कमीत कमी उद्या अकरा वेळा, एक वेळा, पाच वेळा, अगदी सोळा वेळा तरी महालक्ष्मी अष्टकामच पठण करा. कनकधारा स्तोत्र, त्याच्याच बरोबर विष्णू सहस्रनाम. आता या सगळ्या सेवा तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी श्रवण तरी करा. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली या दोघांपैकी एकही तुम्ही पठण करू शकता. अगदी दोन्ही तुम्ही श्रवण केलं तरी हरकत नाही. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. अर्थात जेथे जेथे भगवान विष्णू असतात तेथे साक्षात माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यायचं गरज पडत नाही. ती स्वतःहून तेथे चिरकाल वास करते अस करत असते. म्हणून आपल्याला कमीत कमी एक वेळा तरी आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमच पठण करायचं आहे. ज्यांना उद्या सत्यनारायण करणं शक्य होणार असेल त्यांनी तर आवर्जून करावं. उद्याच्या दिवशी केलेलं सत्यनारायणाला नारायणाच्या उपासनेला त्या सेवेलाही अक्षय तुमच्यासोबत असणार आहे. शक्य असेल तर तुम्ही आवर्जून उद्या सत्यनारायण करा. त्याच त्याचच बरोबर तुम्हाला जसं मी व्यंकटेश स्तोत्रमच पठण करायला लावलं, तीन वेळा करा, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. एकवीस वेळा केल्यावर तुम्हाला माहिती आहे की एक मंडल होत होतं. तुम्ही तसंच ही करू शकता. तुम्ही अकरा वेळाही तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. नाही शक्य होत तर तीन वेळा तरी आवर्जून करा. आता विष्णूंची सेवा झाल्यावर येथे मी येते ती माता लक्ष्मीची सेवा. तर श्री सुक्तमच पठण करा. उद्या शक्य असेल तर सोळा वेळा श्री सुक्तमच पठण करा. कमळकट्ट्याच्या माळेवर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ही उपासना, ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र सगळ्यांना सांगते. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन्ही जप तुम्ही एक माळ करू शकता. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी चोवीस वेळा तरी आवर्जून करावं. तसेच दुर्गा सप्तमी सप्तशती पाठ करायचा आहे. आता एवढ्या सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी सिद्ध कुंजिका स्तोत्र तरी आवर्जून पठण करा. अकरा वेळा करा किंवा अगदी एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रच पठण केलं तरी हरकत नाही. तुमची कुलदेवी कुठलीही असो, तुम्हाला नरवाना नऊ मंत्राचं पठण करायचं आहे, कारण याच्यामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीचं वर्णन केलेलं आहे. म्हणून एक माळ तरी नरवाना मंत्रांशी तुम्हाला पठण करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गुरूंची सेवा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी महाराजांची जेवढी जास्त जमेल तेवढी सेवा करा. हा दिव हा या सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. रात्री बाराला जरी केल्या तरी हरकत नाही. महाराजांच्या सेवेला कुठलाही नियम नाही आहे. फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला सेवा करायची नाही. महाराजांचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सगळ्या सेवा करण्याचं आहे, चुकवू नका. अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही यूट्यूब लावून ते सगळं श्रवण करू शकता. पण ज्याचं सगळं चांगलं आहे त्यांनी आवर्जून सेवा करावं. आपण आज गोडधोडाचा नैवेद्य करणार आहोत. पितरांच्या स्मरणार्थ आपण तर्पण विधी करणार आहोत. तीही मी चॅनलवर अप अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला केळी आणि करा याचं पूजन आपल्याला करायचं आहे, पण त्याच्याच बरोबर देवांची सेवा, देवाचं पूजन एवढंच महत्त्वाचं आहे आणि तीही तुम्ही आवर्जून करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.